नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट नगरपरिषद निवडणूक संदर्भातील. अक्कलकोटात वंचित बहुजन आघाडीचा दिवाळी धमाका, नगराध्यक्ष पदासह लढवणार सर्व प्रभागात निवडणूक, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तयार. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची अक्कलकोटात महत्त्वाची बैठक. नगरपालिका व जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात अक्कलकोटात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. बातमी सविस्तर पाहूयात. येणाऱ्या नगरपरिषद निवडणुकीच्या चर्चा सर्वत्र रंगत आहेत. अक्कलकोट शहरात सर्वत्र निवडणुकीच्याच चर्चा आहेत. आता याच निवडणुकीच्या संदर्भात मोठी माहिती समोर येत असून वंचित बहुजन आघाडीने नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तयार केला आहे आणि पक्षाकडून सर्वच जागा लढवणार असल्याची देखील माहिती जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी दिली आहे. येणाऱ्या नगरपरिषद व येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची अक्कलकोटात बैठक होणार आहे, अशी माहिती वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी दिली आहे. आजपर्यंत अक्कलकोटच्या सर्वसामान्य जनतेच्या पाठीशी खंबीरपणे वंचित बहुजन आघाडी उभी राहिली आहे. शहरातील पाणी पुरवठा असो, बेकायदेशीर अतिक्रमण असो, घरकुल रमाई योजना, पंतप्रधान आवास योजना, स्वामी भक्तांच्या सोयीसाठी आंदोलन, एवन चौकातील हुतात्मा स्तंभाचा विषय असो, अशा एक ना अनेक विषयात अक्कलकोटकरांच्या पाठीशी खंबीरपणे वंचित बहुजन आघाडी राहिली आहे. अक्कलकोट शहर व तालुक्यात वंचित बहुजन आघाडी नेहमीच सर्वसामान्यांच्या न्याय हक्कासाठी लढत असते. त्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडी करत असते. त्यामुळे नक्कीच जनता यावेळी साथ देईल असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी व्यक्त केला आहे. आणि याच नगरपरिषद निवडणूक व येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांची अक्कलकोटात बैठक होणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.